di Abu Salada robo. Di Kecamatan Melati, Delmasan, Adani i hey.

बोरे पाटील यांचा आज वाढदिवस आहे ते आदरणीय जिल्हाध्यक्ष यांच्या कमिटीच्या वतीने त्यांचा सन्मान तो माईदार सरांसाठी एक चोड दाखला जातो यानंतर कार्यक्रमाचा प्रस्तावित आमचे कार्यध्यक्ष सतीश बोरे यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं थोडक्यात इतक्यात प्रस्ताव करावं धन्यवाद आदरणीय श्री वाघमारे सर आणि आपल्या सर्व गुणिक पाठीशी असलेले आपले जिल्हाध्यक्ष डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष मान्य श्री दिनकर शिंदेसाहेब हे आंबेजोगेत यावे हे खूप दिवसापासून इच्छा होती एकदा त्यांनी आंबेजोगेत आलेही होते आपल्या मराठी पत्रकार परिषदेचा त्यांना पुरस्कारही मिळालेला आहे आणि दुसरं या ठिकाणी त्यांनी येण्याचं आम्ही खास त्यांना निमंत्रण दिलं खूप दिवसापासून नियोजन होतं पण वेळ मिळत नव्हता परंतु सरांनी मनाला घेतलं आणि त्यांनी आज संपूर्ण बीड जिल्हा दौरा सध्या चालू केलेला आहे प्रत्येक तालुक्यातील सर्व पत्रकार आपल्या डिजिटल आहेत काही डिजिटल मीडियाच्या तालुका पातळीवर काम करणाऱ्या सर्व पत्रकार बांधवायचे काय अडचणी आहेत काय नाही आणि ती अडचणी कशा दूर करता येतील त्या सर्व मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय साहेब या ठिकाणी आले आणि त्यांचं आपण आंब्याजोबे डिजिटल मीडिया व परळी डिजिटल मीडियाच्या वतीनं आम्ही दोघाच्या वतीनं आंब्याजोबेत त्यांचं स्वागत करतो दुसरं आमचे मार्गदर्शक जे उद्योजक आहेत पण त्यांनी कधीच उद्योजक असं म्हणलं नाही किंवा मानलं नाही परंतु आमच्या डिजिटल मीडियाच्या सातत्यानं छोटा असो मोठा असो कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा एक फोन बी केला आमच्या एका फोनवर शिंदेसाहेब सातत्यानं उपस्थित राहतात आजही त्यांची कोर्टामध्ये तारीख होती आणि तारीख असताना फक्त ते हजेरी देऊन या ठिकाणी पोहोचले त्याबद्दल मी यांनी शिंदेसाहेबांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो दुसरं जसं शिंदे साहेब की आपल्या पत्रकार क्षेत्रामध्ये डिजिटल मीडियामध्ये आदरणीय सरांनी अलग अलग विंग्स तयार केल्या एक प्रिंट मीडियाची आहे दुसरी डिजिटल मीडियाची आहे त्यात आपल्या आमच्या सर्व आरोग्याची काळजी घेण्यासाठी आदरणीय देशमुख सरांनी सुद्धा या ठिकाणी वैद्यकीय कक्ष म्हणून निवडला आहे आणि त्या वैद्यकीय कक्षाचे कक्षाचे प्रमुख आंबेजोगेत प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर राजेश सर यांची निवड केली अधिकृत निवड केली असे विसरून आणि ते सुद्धा सातत्यानं वर्षभर विविध आपल्या पत्रकार बांधवाचं आरोग्य शिबिर म्हणा घेतात तसंच आंब्याजोगाई शहरामध्ये आणखी निवड झाली नाही पण आमची अशी इच्छा आहे की तुमच्या उपस्थितीमध्ये आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट शिवाजी कांबळे साहेब हे आमचे वैद्यकीय हे कायदेशीर कायदेशीर सल्लागार म्हणून सातत्यानं ते आमच्या पाठीशी असतात आपल्या डिजिटल मीडियामध्ये काम करत असताना अनेक घटना विविध कार्यक्रम कधी नजर चुकीने एखादी प्रेम काहीही कोणतीही बाब चुकीनं होऊ शकते मग आम्हीसुद्धा काही आम्हाला काही अडचण येत असतो तर आम्ही आम्ही कायदेत सल्लागार म्हणून शिवाजी कांबळे सरांना आम्ही फोन करतो आणि ते तात्काळ आमच्या अडचणी दूर करण्यासाठी आमच्या पार्टनशी उभा राहतात तर आपणही यश एम देशमुख सरांना व्हॉट्सअप कळून कांबळे सरांचे सुद्धा या ठिकाणी आपल्या कायदे तज्ञाच्या आम्ही डिजिटल लेवलच्या ह्याच्यावर करावं तेवढा आपण एक प्रयत्न करावा दुसरं शिंदे सरांचं आपले जे जिल्हाध्यक्ष शिंदेसाहेब आहेत यांचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही आम्ही जेवढं काही काम करतो डिजिटल मीडियामध्ये परंतु त्याला फारसं यश मिळत नाही कारण आपण एक जरी बातमी टाकली तर आपली दोन दिवस ती बातमी चलण्यासाठी हजार दोन हजार दिवस मिळतात परंतु शिंदे साहेबांनी तर एक बातमी टाकली एक घंट्यातच एक लाखापर्यंत पोहोचतात पण अशी काय जादू आहे शिंदेसाहेबांकडं ती जादू आपल्याला घ्यायची आणि ती घेण्यासाठीच साहेबांना आपण आंबेजोगाई तुम्ही या आणि ती जादू निश्चितच आपल्याला जादूची कांडी आपल्याला देतील त्या आपण त्याचा फायदा आपण घ्यावा <coughs> दुसरं सर आमची एक खूप दिवसापासून सातत्यानं मागणी आहे की आपल्या एस एम देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या तुमच्या महाराष्ट्राखाली या ठिकाणी एक कार्यशाळा व्हावी जेणेकरून नवे नवे तंत्रज्ञान आलेले आहे नव्या तंत्रज्ञानाचा आपल्या बऱ्याच सदस्याला काहीच माहीत नाही आपण आपण तर त्या तर विश्लेषित आहातच संपूर्ण गोष्टीशी आणून काही तज्ज्ञ मंडळी जी कोणी आपल्याला या वरिष्ठ पातळीवर आणता येईल ते ते आणण्याचा प्रयत्न करा परळी आणि आंबेजोबाई आणि रूपन तुमची होणारी ची बैठक आहे ही असं धारवायची असेल आम्ही सर्व पात्र पत्रकार बांधवायची इच्छा आहे की बीड जिल्ह्याची कार्यशाळा एक होणं गरजेचं आहे आणि ती कार्यशाळा तुमच्या मार्गदर्शनाखाली आंबेजोब्यात व्हावी अशी एवढी व्यक्त करतो आणि आज दौरा दौरा केला आणि माझा वाढदिवस या ठिकाणी होता आणि आपण सर्वांनी म्हणून माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला मला शुभेच्छा देण्यासाठी विविध स्तरातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि माझं लांबच चाललेलं प्रास्ताविक इथं थांब येतो धन्यवाद राजे शिंदेसाहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर सर्वांचे नाव घेत नाही पण सदस्य सदस्य व्यासपीठावर उपस्थित आहेत उपस्थित सर्व डिजिटल मीडिया पत्रकार आणि माझ्या माझ्या पत्रकार प्रकारे या ठिकाणी असतील माझे बांधव तत्ता मी आज जे सतीजी मोरेसाहेब त्यांचा वाढदिवस आहे रात्री मला दुसरा फोन केला माझा मला वाढदिवस आहे आणि तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहावा अशी माझी मनातून इच्छा आहे त्यांनी चळ मी प्रथम त्यांना या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो त्यांचं भावी आयुष्य सुखास जावं त्यांनी आयुष्याची शंभरवी पार करायला किंवा शंभर पार पाडा अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी मी त्यांना व्यक्त करतो त्यांचं कौटुंबिक आयुष्य व्यक्तिगत आयुष्य सुखा समाज भरभरा जावं अशा ठिकाणी ईश्वर चरणी प्रार्थना करतो मित्रो मला ठिकाणी बोलण्यात थोडी संधी दिली आपल्याला मी आपले आभार मानतो आपण मीडिया म्हणजे हे आपल्या लोकशाहीचा चौथा स्थंभ बरोबर आहे चौथा स्तंभ त्या चौथा स्तंभाची अवस्था सध्या काय झालेली आहे आपण हे डोळ्याने बघतो अशी वाईट अवस्था या चौथा स्तंभाची होत आहे आणि आपण फार जागृत राहण्याची आवश्यकता ह्या देशामध्ये जे काही चाललेलं आहे चौथ्या स्तंभावर एवढा आघात या ठिकाणी होत ह्या लोकशाहीमध्ये त्या सध्याच्या राजकीय व्यवस्थेमध्ये की बुद्धिजीवी लोक जे आहेत काय करावं मी ह्यासा प्रश्न आमच्या समोर निर्माण होतो तुमची फार मोठी तळमळ आहे देशा की देशाची जे काही सध्याची परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये तुमच्या आमची अवस्था काय आहे कुठपळ्यासारख्या का अवस्था होती जे तुम्ही तुम्हाला त्याच्यासमोर जास्त काय बोलणार नाही काही बोलत असतो हे डिजिटल मीडियामध्ये चौथा समज आहे हे जनसामान्यांचे दुःख त्यांचे प्रश्न सामाजिक प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न कामगारांचे प्रश्न गोरगर्बाचे प्रश्न हे जनतेसमोर मांडणं शार्ताफार मांडणं हे आपलं काम आहे आपण काय करतो की काही प्रॉब्लेम किंवा आणखी काही याच्यामुळं आपण काही वेगळं असं काम करतो असं मला दोनच गोष्टी मला बोलायच्या माझ्या आयुष्यामध्ये साहेब टेन्शन कोणाला कोणाला पाहिजे वोट देताना काम राहणार शेतकऱ्यांना पेन्शन मिळालं पाहिजे मी माझ्या आयुष्यामध्ये एकच काम करणार आहे की आमदार खासदारांना जे पेन्शन मिळत आहे ते बंद करण्यासाठी मी जीवाचा <गणतारा> आहे याच्यासाठी मी कुठल्याही समाना जायचा तयार आहे तुम्ही मला किती साध्या द्यायचं सगळं सांगा मला कुठलं नाही भविष्यामध्ये काहीच काम करत नाही मला आमदार नको खासदार नको काही नको नाही पण मी जे आहे मला जे काही काम करायचं आहे कुणाला पेन्शन देतो पाहिजे शेतकऱ्यांचे आज काय हाल आहे शेतमालाला भाव मिळत नाही बेरोजगारीची काय अवस्था आहे आज तरुण लोक व्यसनाच्या आधीच नाही लवकर नाही ते छोकरी नाही लग्न नाही बेरोजगार आहे सगळ्याच स्तरामध्ये ही अवस्था आहे माझ्या आयुष्यामध्ये मी एकच काम करणार आहे की आमदार आणि खासदारांचं पेन्शन त्या देशामध्ये बंद झालं पाहिजे आणि यासाठी मी फार मोठं आंदोलन करणार आहे आणि सगळ्या कामगार संघटना माझ्या पाठीशी आहेत मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल ऑफ इंजिनियर्स हे राष्ट्रपातळी संघटना आहे देशाची त्याचा मी लातूर केल्याचा अध्यक्ष आहे आणि मी हे पुढाकार घेतो आहे की सर्व कामगार संघटना यांची बैठक घेऊन सगळ्या कामगार संघटना मला पाठिंबा तयार आहे साहेब तुम्ही पुढाकार द्या आम्ही तुमच्या पाठिंबा घालवा सगळ्या कामगार संघटना आणि तुम्हाला माहिती आहे त्यांचं पेन्शन बंद करण्यासाठी रिट याचिका हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे त्याची सुनावणी सध्या चालू आहे पण आपल्याला माहिती आहे न्यायव्यवस्था सुद्धा कसं काय करते सध्या दबाव हे काम करते हो कोण कर आहे त्याचा येत नाही नाही का तारकावर ताका तार कावरता का तारकावर तात का म्हणजे काय व्यवस्था चाललेली आहे या व्यवस्था बांधून काढलेली आहे त्याच्या गळ्याला सुधारलेलं आहे काय कुठला निर्णय घेऊ शकत नाही आणि सगळ्या जी संस्था आहे हे तुम्ही आपण डोळ्याने बघतो काय झालेल्या देशामध्ये हो आज परिस्थिती अशी आहे शेतकऱ्यांना गेल्या वर्षाचा पीक विमा मिळालेला नाही नुकसान भरपाई मिळालेलं नाही तुम्ही लाडकी लाडकीबाई योजना राबवता होता ठीक आहे राबवा ना तुम्ही लाडकीबाई योजना गोरगरबाच्याच हिशाबीत जाता आहे पण तुम्ही कुठल्या गोष्टीला प्राधान्य झालं पाहिजे हे तर ठरवा आमदार खादांना पेन्शनची खरंच गरज गर नाही गर। का खरंच गरज आहे का मला सांगा पैसा हा आमदार खासदारच्या पेन्शनचा पैसा जर वाचला ते तुम्ही शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई देऊ शकता शेतकऱ्याचा विमा देऊ शकता तुम्ही आणि सर्व योजनांना पैसे मिळू शकता माझी अशी अवस्था झालेली आहे की कुठल्याही तुम्ही सुधारणा योजना आहेत कुठल्याही खात्याला तुम्ही जर जाऊन निधीची काय गरज आहे निधीचं काय तुटवाड आहे मी पीडब्ल्यूचा इंजिनियर होतो मग तुम्हाला माझ्या खात्याची एक गोष्ट सांगतो दोन दोन तीन तीन वर्ष असं काम करू लोकांचे आणखी पैसे मिळालेले नाहीत बजेट नाही नुसत्या करोडाच्या मस्त हा सगळं कोटी कारण म्हणून आणि बजेट किती लाख रुपये तुम्ही एक शंभर कोटीच काम करता त्याला बजेट पाच लाख रुपये काय त्या होत लाखामध्ये कंत्राटी मोर्चे निघाले कंत्राटी निवेदन दिले दोन दोन तीन तीन वर्ष झालं काम करून लोकांना आणखी पैसे मिळालेले नाहीये अशी अवस्था हे माझ्या खात्याची आहे बाकीच्या खात्याची हेच आहे इरिक्षण असेल तुमचं कुठलंही खाते शिक्षण खाता कुठली खाते घ्या सगळ्या खात्यामध्ये अशी बोंबा बोंबा आहे म्हणून माझं पहिल्या भागाने मी काही करायला तयार आहे मी खासदारचा आमदारचं पेन्शन बंद करण्यासाठी पूर्ण आंदोलन करणार आहे तुम्ही मला किती साथ देता याच्यावर बोलवून म्हणून माझ्यासाठी काय करता येईल तुम्ही मला जेवढं सहकार्य करताय तेवढं करा मी आपल्याला पाहिजे ते सहकार्य करतो डिजिटल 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 मीडिया मी तुम्हाला जे पाहिजे ते सहकार्य करतो तुम्ही माझ्या पाठीशी राहा आणि ह्या गोष्टीला जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला आणि डिजिटल मीडियाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मंचावर बोलत असताना मी फक्त चार मुद्दे आपल्या समोर आलो आहे की पूर्वी फक्त इंडस्ट्री ही उद्योगात होती आपण आवर्तून आपल्या समोर सांगते पूर्वी फक्त इंडस्ट्री ही फक्त उद्योगात होती आता शिक्षण विभागामध्ये इंडस्ट्री निर्माण झालेली आहे त्यानंतर आरोग्य विभागात इंडस्ट्री निर्माण झालेली आहे आणि लवकरच ऍग्रीकल्चरमध्ये इंडस्ट्री निर्माण होत आहे आणि ही देशासाठी आणि आपल्या राज्यासाठी फार घातक आहे फुले आणि शाहू आंबेडकरांचा आपण महाराष्ट्र म्हणतो जर पाहिला तर शाळा चालू करण्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या पत्नीनं काय कष्ट घेतले संपूर्ण भारत देश जाणतो बाबासाहेबांनी शिक्षण हे सर्वांना मोफत मिळावं यासाठी अतोनात प्रयत्न केले पण या गेल्या चौदा ते पंधरा वर्षांचं आपण जर बारकाईने जर पाहिलं तर शाळेचं पूर्ण खाजगीकरण होत आहे जवळपास महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार शाळा बंद होत आहेत जिल्हा परिषदच्या याबाबत जागरूकतेनं डिजिटल मीडिया यांना आव्हान करतो की मी आपण या गोष्टीमध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे एल के जी शिक्षण घेत असताना एखादा लाख रुपये भरून आपल्या मुलांना आपण शिकू शकत नाही आणि जर हे जर शिक्षण बंद झालं तर एक अडाणी आणि गुलाम समाज तयार होईल आणि यासाठी आपण एक चौथा स्तंभ म्हणून जर आपण डोळे झाकून बसलो तर म्हातारी मेला याचं दुःख नाही काळ सोकावे या बाबतीमध्ये कुणीच लक्ष द्या तयार नाही त्याच पद्धतीनं ना आपण दवाखान्याच्या बाबतीत घेतलं हजारो पेशंट उपचारा अभावी पैसे नसल्यामुळं खितपत पडलेले आहेत सरकारी दवाखाने पूर्ण खाजगीकरणाकडे वाटचाल करत आहेत आपल्या अंबादुकाईचं उदाहरण घेतलं एसआरटीआर दवाखाना असताना फक्त दोन डॉक्टर होते आपल्याला आठवत डॉक्टर पवार आणि डॉक्टर राह आज आंबा लोकांच्या कोणच्याही गल्लीला गेला एक नवीन दवाखाना उघडलेला आहे आणि वरचे पेशंट सगळे खाली रेफर केले जात आहेत त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे बियाणाच्या बाबतीमध्ये पुरवठा केला जातं आणि शेतकरी ते बी पेरल्यानंतर पीक येत नाही ते उद्ध्वस्त होतो या चार गोष्टी महत्वाच्या मला वाटतं शिंदेसाहेब आपण बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आहेत दोन्ही सभागृहामध्ये आपण जर पाहिलं तर या बाबतीमध्ये कुणीच बोलायला तयार नाही दोन्ही सभागृहामध्ये जे विषय चाललेले आहेत ते जनतेच्या हिताचे नसून फक्त स्वहिताचे आहेत महाराष्ट्राचं कर्ज बघितलं तर दोन हजार सव्वीस चा आकडा आहे नऊ पॉईंट बत्तीस लाख कोटी ज्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेस पन्नास हजार कोटीचा काहीतरी आकडा होता या चौदा वर्षामध्ये आपण काय विकास केला आणि काय विकास करतोय आणि माझी आपण विनंती डिजिटल मीडियाच्या परिषदेच्या माध्यमातून की या बाबतीमध्ये आपण स्वतः चौथा स्तंभ म्हणून लक्ष घालावं एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो आप आपण मला आप या ठिकाणी बोलवलं सन्मान दिला त्याबद्दल मी मानतो खरं म्हणजे डिजिटल माध्यम हे सध्या माध्यम बनलेलं आहे बऱ्याच जणांनी डिजिटल माध्यमांना नावं ठेवली त्यांच्या तोंडावर चपरा आताच्या आदेशाने गवर्नमेंटच्या माध्यम मा, डिजिटल माध्यमांनाही आता जाहिराती आशयाचं अशा म्हणजे बिल पारित करण्यात आलेलं आहे तर मुख्य म्हणजे काय की कार्यशाळा एखादी असावी जसंच मोरे सरांना सुचवलं की जिल्हास्तरीय सगळं काही कार्यशाळा असो की ठिकाण असले असो पण आपल्या आवश्यक असतात कार्यशाळा घ्यायची टेक्निकल बाबी असतील जे काही कंटेंट असतील हे माध्यमांना आपल्या प्रतिज्ञा समजायला हवं हो। की आपण आता सपोर्ट पाहूयाच शिंदे सरांच्या महाराष्ट्रातून शेवटी एक सांगतो बातमीचा वेग शब्दांची धार डिजिटल मीडियाचा वेगळाच धाक क्लिकच्या स्पर्शाने घडते क्रांती प्रत्येक अपडेटमध्ये असते जबाबदार जबाबदारीची भ्रांती थँक्यू